अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत की आयुष्यात आपण काय जपावे, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण कशाला महत्त्व द्यावे. तर त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे आपलं मन आणि दुसरं आहे आपलं शरीर. तर ह्याच्याबद्दल आज आपण बोलूयात. शरीर, आपलं शरीर जर सुदृढ असेल, चांगलं असेल, म्हणजे आजार वगैरे नसतील, ॲक्टिव्ह असेल, परत निरोगी असेल, तर आपलं मन पण छान प्रसन्न राहतं. आणि आपले सारखं दुखणं वगैरे पाठीमागं असेल, डोकं दुख हे व्यायाम नसल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी चालू असतात आयुष्यामध्ये. पायदुख, काही ना काही काही ना काही आत्ता ह्या ह्याच्यामुळं तर खूप प्रॉब्लेम चालू आहेत आता सध्या आपले. व्यायाम नाही आहे, बैठी कामं आहेत किंवा आपण मोबाईल घेऊन जास्त बसतो, हालचाली होत नाहीत. पहिल्या कशा गावाला शेतात लोकं कामं करायचे, त्यामुळं आता पण करतात, पण गावी गावाला थोडासा फरकच आहे सिटीपेक्षा. शहरामध्ये बैठी कामं जास्त आहेत, म्हणजे बुद्धीचं काम खूप आहे कम्प्युटरवरती वगैरे बसून. गावाला जसं थोडं हिंडणं फिरणं होतं, त्यामुळं फरक आहे. मग तसंच आपण आपल्या शरीराची पण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे ह्याच्यातून आपण असं शिकायचं की जर समजा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी घ्यायला जायचं असेल तर आपण चालत जा, गाडीचा न वापर करता. त्यामुळे आपल्या शरीराचा व्यायाम होतो, आपलं शरीर चांगलं राहतं. बारीक सारीक गोष्टी असतात नाही का, त्या व्यायामातून खूप फरक पडतो. चालल्यामुळं तर आपल्या शरीराला खूप फायदा होतो. तर ही एक गोष्ट आहे की आपलं जर शरीर चांगलं असेल तर आपलं कुठल्या पण गोष्टीमध्ये मन लागतं, कुठल्या पण आपल्या कामामध्ये मन लागतं. आपल्या ऑफिसच्या कामात असू द्या, घरातल्या कामात असू द्या, किंवा देवपूजेत असू द्या, नामस्मरणात असू द्या. जर आपलं शरीरच चांगलं नसेल, आपलं दुखणं पाठीमागं असेल, तर मग आपलं कशातच मन लागत नाही. त्यामुळं आपण आपल्याला आधी जपलं पाहिजे, आपल्या शरीराला. सगळा संसार करता करता आपल्यासाठी अर्धा तास वगैरे आपण दिला पाहिजे. जास्त नाही पण अर्धा तास तरी कमीत कमी. जेवल्याच्या नंतर थोडंसं वॉकिंग करणं किंवा थोडं व्यायाम करणं, थोडी छोटी छोटी कामं करणं घरातली. जरी समजा तुम्हाला काम भरपूर असेल तर होतं, त्याच्यातून पण व्यायाम होतो तुमचा. पण आता बऱ्यापैकी कामं पण कशी कपड्यांना मशीन आलेली आहेत, बऱ्याचशा गोष्टी नाही का आपण जास्त कामं नाही, हालचाल होत नाही, तर ते आपण हाताने करायचे. त्यामुळं मग आपला व्यायाम पण होतो, शरीर पण चांगलं राहतं आणि सगळ्या गोष्टीला आपल्या मदत होते. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आपलं मन. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपलं मन पण निरोगी राहणं, सारखं मनात विचारणं येणं, सारखं चिंता करणं, चिंता तर चितेपेक्षा सुद्धा बेकार आहे म्हणतात. त्यामुळे सारखी चिंता नाही करायची कुठल्या गोष्टीचा. हा येतात प्रत्येक माणसाला प्रॉब्लेम आहेत आता जगताना आयुष्यात. असा कुठलाच माणूस नाही आहे की ज्याच्या आयुष्यात सगळंच सुख आहे किंवा त्याला टेन्शन नाही, असा एक पण माणूस नाही आहे. सगळ्यांना प्रॉब्लेम आहे, सगळ्याला टेन्शन आहे. त्याच्यामुळं तर मग मी तुम्हाला म्हणते ना, नामस्मरण करायचं. ते केलं ना तुमच्या मनाला एक टॉनिक भेटतं.
की नाही आहे आपलं कोणतरी बघणार आहे किंवा आपल्या अडचणीतून आपल्याला मार्ग काढणारं आपल्याबरोबर कोणतरी आहे, आपल्या हक्काचं आहे आणि ते स्वामी महाराज आहेत. मग हे आपल्या मनाला स्ट्रॉंग करतं, हे खूप गरजेचं आहे. आपलं शरीर पण जपणं गरजेचं आहे आणि आपलं मन पण जपणं तेवढंच गरजेचं आहे. आपण जर शरीराने चांगला असेल तर आपण आपण देवाच्या दर्शनाला जाऊ शकतो, फिरू शकतो, हे करू शकतो. जर आपल्याकडे भरपूर पैसे आहेत पण आपलं शरीरच आपल्याला साथ देता येत साथ देत नाही आहे, आपण चालूच शकत नाही, काय उपयोग एवढ्या प्रॉपर्टी तुम्ही कमवलेच आणि ह्याचा. हा पैसे कमवा, पैसे कमवणं गरजेचंच आहे, त्याच्याबरोबर आपल्या शरीराला जपणं हे तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही चार पैसे कमी कमवले ना तरी चालतील, पण शरीराची हेळसांड करून करू नका. त्यामुळं व्यवस्थित आहार घेणं, झोप छान घेणं, टेन्शन थोडं कमी घेणं आहे, टेन्शन मान्य, पण त्याच्यातून पण बघा तुम्ही नामस्मरण केलं ना टेन्शन बऱ्यापैकी कमी होतं आणि निघतो मार्ग, काही ना काही निघतो. आयुष्यात असले कुठलेच प्रॉब्लेम नाही आहेत की निघत नाहीत. मग ह्या दोन गोष्टी आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. एक पहिलं म्हणजे तुमचं शरीर आणि दुसरं म्हणजे तुमचं मन. ह्या दोन गोष्टी तुम्ही जपल्याच पाहिजेत, तर तुम्ही आयुष्याचा आयुष्यात कुठल्या पण गोष्टीचा आनंद घेऊ शकता. किंवा आता तुम्ही कमी वयात आहेत, समजा पस्तीस चाळीस वयामध्ये येतं किंवा पंचेचाळीसमध्ये आत्तापर्यंत ठीक होतं, पण इथून पुढं तुम्ही स्वतःला जपणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित खाणं, सात्विक आहार, व्यायाम, तर तुम्ही पुढचं आयुष्य छान छान जगू शकता. तुम्ही आता भरपूर पैसा कमवताल पण शरीरच नाही व्यवस्थित ठेवलं तर त्या पैशाचा उपयोग होऊ शकत नाही आयुष्यात. त्यामुळं मग शरीर आणि मन ह्या दोन गोष्टीचा सुद्धा तुम्हाला समतोल राखता आला पाहिजे. त्या दोन सगळ्या सगळ्यांबरोबर आपण आपली पण काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. का तर त्यात तुम तुमची कोण हेल्पच करू शकत नाही. समजा उद्या तुम्हाला चालता नाही आलं, तुम्हाला काय आजार झाले, दुसरी गो लोकं येऊन तुम्हाला फक्त विचारणार बरं आहेस का, किंवा दवाखान्यात नेतील, काहीतरी करतील, पण तुमचं ते दुःख तो कोण नाही वाटून घेऊ शकत, ते तुम्हाला सहन करायचे. त्याच्यामुळे ह्या गोष्टींकडे अगोदर लक्ष द्या, स्वतःला प्रायोरिटी द्या. आपल्या आपल्यानंतर सगळी, आधी आपलं स्वतःला. ह्यात काही स्वार्थी भावना नाही आहे, पण तुम्ही चांगला असाल तर तुम्ही इतरांची मदत करू शकाल. समजा तुम्ही आई आहात, तुम्ही व्यवस्थित असाल तर घरातली समजा तुमच्या मुलांना, नवऱ्याला त्यांची तुम्ही काळजी घेऊ शकता, त्यांच्या सगळी कामं तुम्ही करू शकता. उद्या जर तुम्हाला काहीच नाही करता आलं, तुमचाच त्रास तुम्हाला सहन नाही झाला, तुम्ही त्यांची हेल्प नाही करू शकत. ह्यात स्वार्थी भावना काहीच नाही आहे की ह्याच्यातून तुम्हाला पण त्रास नाही होणार आणि घरच्यांना पण त्रास नाही होणार. जर समजा तुम्ही आजारी वगैरे पडला तर तुम्हाला पण त्रास आहे आणि घरच्यांना पण त्रास आहे. असं नाही म्हणत की तुम्ही आजारी नाही पडणार, पडणार, पण त्याच्याबरोबर हो का कुठला पण आजार आला की होणाराही तो होणारच असतो, पण त्यातली त्यात आपण आपल्या थोड्या वजनाकडं लक्ष देणं, थोडा व्यायाम करणं, आपल्या मनाने प्रसन्न राहणं हे पण तेवढंच गरजेचं आहे.
मग ह्याने ना बऱ्यापैकी बरेचसे आजार तुमच्या मनातच उत्पन्न होतात. आता समजा आपण कधी विचार केला ना, अगं बाई माझं डोकं दुखते, आणि खरंच तुमचं अर्धा तासाने वगैरे नाही का थोडं थोडं डोकं दुखायचं चालू होतं. मग त्यामुळे तुमचं मन आधी निरोगी ठेवायचं. मन निरोगी राहिलं की शरीर निरोगी राहतं आणि शरीर निरोगी राहिलं की मन निरोगी राहतं. त्यामुळे दोन्हीकडं लक्ष द्यायचं. आपण आपल्याकडं पण लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याकडं लक्ष दिलं तर आपण इतरांची पण मदत करू शकतो. समजा आपलंच आपलंच आपल्याला खूप त्रास आहे तर आपण इतरांची मदत नाही करू शकत किंवा आपल्या घरच्यांची मदत नाही करू शकत, उलटा आपण त्यांच्यावरतीच बोज बनून राहतो. मग हे नाही चांगलं, योग्य वाटत नाही आयुष्यामध्ये. त्यामुळे तुम्ही स्वतःकडं पण लक्ष द्या आणि घरातल्यांकडं पण लक्ष द्या. तर हे आज मी तुम्हाला सांग सांग सांगितलं. हे जर तुम्हाला आवडत असेल, मी कसं आहे ह्या सिच्युएशनमध्ये आपण जे जगतोय त्याच्यावरती मी माझं मत मांडते किंवा मला जे आव पटतात गोष्टी मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.